Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. पंढरपूर आषाढी एकादशीला अवघे काही दिवस शिल्लक असताना माननीय उपमुख्यमंत्री श्री.एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात जाऊन वारकऱ्यांसाठी केलेल्या सोयीसुविधांचा, प्रामुख्याने रस्ते, पाणी, दिवाबत्ती, स्वच्छता याला प्राधान्य देऊन संपूर्ण शहरातील स्वच्छतेचा आढावा घेतला. यासोबतच मंदिर परिसर, दर्शनबारी, चंद्रभागेतील वाळवंट, पासष्ट एकर परिसर येथे करण्यात आलेल्या सोयीसुविधांची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. विशेष प्रतिनिधी सैफन नदाफ, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.